श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. गुरुपौर्णिमा जवळ येते, एकवीस जुलै दोन हजार चोवीस या रोजी आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेनिमित्त ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही आहे, गुरुपौर्णिमापर्यंत सरळ साधी सेवा कोणती करावी असा प्रश्न ज्या ज्या स्वामी सेवेकऱ्यांना पडला असेल त्यांच्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. तुम्हाला काहीही करणं शक्य होत नाही आहे तर तुम्ही फक्त नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असा तुम्ही अखंड नामजप करू शकता. तुमचे काम करता करता पण तुम्ही ते हे नामस्मरण करू शकता. आणि थोडा वेळ काढून देवासमोर जर बसून केलं तर उत्तम, पण नाही जमलं तर अखंड नामस्मरण करा. स्वामी नामस्मरणाने आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात. आपल्या डोक्यावर झालेले कर्ज आपण दररोज नामस्मरण केल्याने कमी कमी होत जाते. नामस्मरण करता करता आपण आपले दररोजचे कामही करू शकतो. चालता बसता उठता आपण सरळ साधी ही सेवा आपण करू शकतो. जे कोणी स्वामी मार्गात आलेले आहे, स्वामी सेवेत आलेले आहे, त्यांनी एक नियम पाळायचा आहे की आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तर कुणाकुणांचे प्रश्न असतात की आम्ही अंडी खाल्ली तर चालेल का? तर नाही, बिलकुल चालत नाही. पूर्णपणे तुम्ही मांसाहार वर्ज्य करायला पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही सेवा करत नाही आहे, कंप्लीट एकवीस दिवसाची जर आपण सेवा घेतली आहे तर त्या पिरियडमध्ये आपल्याला मांसाहार करता येत नाही आहे. तर म्हणूनच मी तुम्हाला सांगते आहे की तुम तुमच्याकडून जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, डॉक्टरांनी जर तुम्हाला मांसाहार करायला सांगितलेला असेल किंवा अंडी खायला सांगितलेली असेल, तर तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा करायची इच्छा असेल तर तुम्ही फक्त नामस्मरण करा. तर ही सरळ सोपी सेवा तुम्ही करू शकता. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. अशाच माहितीसह भेटूयात पुढच्या व्हिडिओ सो व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.